नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पोलीस शिपाई भरतीची जाहिरात. मित्रांनो, ही पोलीस शिपाई भरतीची जाहिरात आहे पोलीस अधीक्षक नागपूर जिल्हा ग्रामीणसाठी. मग नागपूर यांच्या आस्थापनेवर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पोलीस शिपाई अंतर्गत दोनशे बहात्तर पदांची ही जाहिरात असणार आहे. तर मित्रांनो, या जाहिरातीला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा, एकूण किती आहे तुम्हाला सांगितलं, दोनशे बहात्तर नागपूर ग्रामीणसाठी जागा आहेत. या दोनशे बहात्तरपैकी अनुसूचित जातीसाठी आहेत बघा चाळीस. या चाळीसपैकी सर्वसाधारणला आहेत बघा बारा, महिलाला बारा आहेत, खेळाडूला दोन आहेत, प्रकल्पग्रस्ताला दोन, भूकंपग्रस्ताला एक, माजी सैनिकला सहा, अंशकालीनला दोन, पोलीस पाल्य असेल तर एक आणि गृहरक्षक दलाला दोन. नंतर अनुसूचित जमाती, अनुसूचित जमातीसाठी बघा टोटल एकवीस आहेत. या एकवीसपैकी सर्वसाधारणला सात आहेत, महिलाला सहा आहेत, खेळाडूला एक आहे, प्रकल्पग्रस्ताला एक आहे, माजी सैनिक तीन आहे, अंशकालीनला एक आहे, पोलीस पाल्याला एक आहे, गृहरक्षक दलासाठी एक आहे. नंतर तर वी ज अ विमुक्त जाती गट अ साठी एकूण आठ जागा आहेत. या आठपैकी बघा सर्वसाधारणला पाच आहेत, महिलाला दोन आहेत, माजी सैनिकला एक आहे. नंतर तर भ ज ब भटक्या जमाती गट ब साठी एकूण पाच आहेत. ओके, यापैकी सर्वसाधारणला दोन आहेत, महिलाला दोन आहेत, माजी सैनिकला एक आहे. नंतर आहे भ ज क भटक्या जमाती गट क साठी नऊ आहेत. या नऊपैकी सर्वसाधारणला पाच, महिलाला तीन आहेत, माजी सैनिकला एक. नंतर येतो भ ज ड भटक्या जमाती गट ड साठी तीन आहेत, सर्वसाधारणला एक आहे, महिलाला एक आहे, माजी सैनिकला एक आहे. नंतर आहे बघा विमाप्र, विमाप्रला शून्य आहे. नंतर येतो इमाव म्हणजे इतर मागासवर्गीय ओबीसी कॅटेगरी, तो ओबीसीला बावन्न आहेत बघा. या बावन्नपैकी सर्वसाधारणला तेरा आहेत, महिलाला सोळा आहेत, खेळाडूला तीन, प्रकल्पग्रस्त तीन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक आठ, अंशकालीन पदवीधर तीन, पोलीस पाल्य दोन, गृहरक्षक दल तीन. नंतर आहे S C B C special economically backward class यांच्यासाठी आहेत बघा एकवीस. एकवीसपैकी सर्वसाधारण उमेदवाराला सात, महिलाला सहा आहेत, खेळाडूला एक, प्रकल्पग्रस्ताला एक, त्यानंतर माजी सैनिकला तीन आहेत, अंशकालीन पदवीधरला एक, पोलीस पाल्य असेल तर एक, गृहरक्षक दलला एक. नंतर ई डब्ल्यू एससाठी ई डब्ल्यू एससाठी बघा टोटल एकवीस आहेत. या एकवीसपैकी सर्वसाधारणला सात, महिलाला सहा, खेळाडूला एक, प्रकल्पग्रस्ताला एक आहे, माजी सैनिक तीन आहे, अंशकालीन पदवीधर एक आहे, पोलीस पाल्य एक आहे, गृहरक्षक दलला एक आहे. आता अराखीव म्हणजे ओपन कॅटेगरी, तर ओपन कॅटेगरीला एकूण ब्याण्णव आहेत. या ब्याण्णवपैकी सर्वसाधारणला पंचवीस, महिलाला अठ्ठावीस, खेळाडूला पाच, प्रकल्पग्रस्त पाच, भूकंपग्रस्त दोन, माजी सैनिक चौदा आहे, अंशकालीन पदवीधर पाच, पोलीस पाल्य तीन, गृहरक्षक दलला पाच. अशा पद्धतीने टोटल दोनशे बहात्तर आहेत. आणि अनाथसाठी किती, तर एकूण प्रवर्गाच्या एक टक्के जागा ह्या अनाथ प्रवर्गासाठी असतात. ओके, आता मित्रांनो बघा, अर्ज भरत असताना तुम्हाला जर काही अडचण वगैरे आलेली असेल तर हा मोबाईल क्रमांक दिला आहे पोलीस अधीक्षक नागपूर जिल्हा ग्रामीणसाठी नागपूर, तीन मोबाईल क्रमांक दिलेले आहेत, त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढू शकता. चला तर मित्रांनो, येथेच थांबूया. Thank you for watching this video.